चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी तुम्हाला आज दाखवणार आहे माझ्या पद्धतीने अंडा मसाला. तर त्यासाठी मी हे चार अंडे घेतलेत आणि चार अंड्यांचा अंडा मसाला करून दाखवणार आहे. वाटणासाठी मी मसाला दाखवते.
हे दोन कांदे घेतलेत उभे चिरून, पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या घेतल्या, एक मोठा लाल टोमॅटो घेतलाय वाटणासाठी, मूठभर कोथिंबीर घेतली आणि हे सहा सात काजू घेतलेले आहेत. तर हा मसाला मी भाजून आता बारीक करून घेणार आहे. मध्ये काजूसुद्धा मी टाकून घेणार आहे आणि ह्या लसणाच्या पाकळ्यासुद्धा सोलून ठेवलेल्या टाकून घेणार आहे. आणि हे आता कांदा टोमॅटो नरम होईपर्यंत चांगलं भाजून घेणार आहे मी मीडियम गॅसवर. मऊसूद झालं पाहिजे टोमॅटो भाजता भाजता. आणि मी आता हे भाजून घेते. होईपर्यंत आपण हे अंडे शिजवून ठेवले ते सोलून घेऊया. मी गार करून घेते मसाला, गार करून घेते आणि मग वाटून घेते. हे पहा, तेल चांगलं गरम झाले, मसाला टाकून घेते. का माझा अंडा मसाला कसा वाटला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. मंद आचेवर चांगला परतून घ्यायचा तेल सुटेपर्यंत. चांगला बऱ्यापैकी भाजलाय आणि आता एक चमचा बेसन टाकते, सुक्कं बेसन, आणि हे चांगलं परतून घ्यायचं आहे मसाल्यामध्ये. त्याचा कच्चापणा सगळा गेला पाहिजे बेसनाचा. चांगलं परतायचं आहे हे असं दोन मिनिटासाठी फुल गॅसवर परतून घेऊया. हे थोडीशी हळद, हा टाकूया गरम मसाला आणि हा माझा Non Veg Queen चा घरगुती मसाला. आणि आता सगळं मस्त एकत्र एकजीव हलवून घेऊया. काजूमुळं खूप छान अशी खुशबू यायला लागलाय अंडा मसाल्याचा आणि अंडा मसाला अप्रतिमच होणार आहे, त्यात काही शंकाच नाही. तुम्ही पण ट्राय करून नक्की बघा आणि कमेंटमध्ये सांगा अंडा मसाला कसा झाला. आता आपण अंड्याचे काप टाकून घेऊया. हे चार अंड्याचे काप करून ठेवले होते मी आणि अशा हलक्या हाताने मस्त सगळीकडं सोडूया. ग्रेव्हीमध्ये पाणी ओतूया. आता हे मसाल्याचं पाणी होतं हेच टाकलंय मी. जेवढं पाहिजे तेवढं पाणी टाकायचं आणि असं हळू हाताने वर खाली करायचं. आता आपण सगळं टाकून घेतलंय, फक्त आता मीठ टाकून घेऊया. चवीनुसार मीठ टाकते मी.
एक अंडा असंच फोडून टाका. तुमच्या अंड्या मसाल्याला खूप म्हणजे खूप टेस्टी आहे. आणि आता मस्त हलक्या हाताने हलवून घेऊया एकदा आणि उकळी यायला, उकळी आली का बंद करूया आपण. आपला अंडा मसाला तयार असणार आहे. हे पहा, त्यासाठी ताट घेऊया. अंडा मसाला आपला बघा कसा झालाय. काढून घेते अंडा मसाला. असा नक्की करून बघा आणि अंडा मसाला कसा वाटला हे सुद्धा सांगा. मी नेहमीच बनवत असते, तुम्ही एकदा तरी करून बघा. खूप असा सुगंध दरवळतोय.